प्रार्थना कशी पाहिजे? अधिकाराने. प्रभू, मला माहित नाही, मला तू दिलंस, धन्यवाद. तू माझ्या सोबत आहेस, धन्यवाद. तू मला अधिकार दिले. प्रभू, माझ्या डोक्याचं दुखणं मी येशूच्या नावात धमकवते. तुझं वचन सांगतं, तुला बसलेल्या फटक्याने मला आरोग्य प्राप्त झालेलं आहे. येशूच्या नावामध्ये हे वचन माझ्या जीवनामध्ये मी रिलीज करते, मी स्वीकारते. येशूच्या नावात ही डोकेदुखी निघून जाऊ दे. एवढा खणखणीत आवाज आला ना, तो सैतान आता लांब जाईल ना, दिसणार. आता बघता तुम्ही, गेला का? गेला, गेला. नाही तर सैतान म्हणून, अरे वा, ही लई छान रडली, अजून हिचं डोकं दुखूया. अधिकार, अधिकार, जबरदस्त अधिकार आपल्याकडे पाहिजे. Praise the Lord. चर्चमध्ये लंगडत यायचं या हरकत नाही, पण येताना म्हणायचं, प्रभू, मला माहिती मी जाताना चांगल्या पद्धतीत जाणार आहे. हालेलुया. देवाच्या वचनामध्ये ना, कालचं वचन काय होतं? कुंपण तोडलं तर साप तुम्हाला डसणार.